महादेवाच्या दर्शनासाठी येतात का फोटो रील काढण्यात येतात?
मी तुझी शांत व्हिडिओ होता.
आपल्या भावाच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. खूप जण व्हिडिओ बघतात पण सबस्क्राईब करत नाही.
नक्कीच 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 नक्कीच.
सबस्क्राईब करायला पैसे तर लागत नाही, सो करा.
सो नमस्कार मित्रांनो, तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे AKASH GAIKAR VLOG चॅनलवरती. तर आता रेडी वगैरे झालं देखील, थोडं चाललं बाहेर, म्हणजे बाहेर कुठे चाललो ना तर मला पण एक्झॅक्ट माहीत नाही, कारण की मला भाईने कॉल केला का आपण कुठेतरी जाऊया. आणि भाया, सौरभ आणि हर्ष येतो देखील, त्यांना तिघांना कॉल केला, त्याच्यावरती येतात देखील. आणि कुठे जायचं आहे काय काय होतं ना आजच्या व्लॉगमध्ये तुम्हाला सर्व काही दाखवतो. आणि तुम्ही माझा ना हा व्लॉग शेवटपर्यंत नक्कीच बघत राहा आणि आजच्या दिवसात काय काय होतं ना ते तुम्हाला नक्कीच दाखवतो. चला आता आपण जाऊया, चला. तर इकडे बघा आपले दोन फ्रेंड देखील आले आहेत, सौरभ म्हात्रे आणि बाय वडील आहे, हर्ष सौरभ आहे. आम्ही चाललोय थोडा बाहेर आता, कारण की कुठे चाललो ना आम्हाला कोणालाच माहित नाही. डायरेक्ट निघलो, कारण की भाईने कॉल केला काही जाऊया कुठेतरी बाहेर. किती दिवस झाले व्लॉग पण बनवला नव्हता, तर व्लॉग वगैरे बनवूया आणि एक दोन रील पण काढायचे आपल्याला, तर तुम्हाला नक्कीच माझ्या इंस्टाग्रामला दिसतील देखील.
मी बी बनवतो आज 15.
चला आता आपण बाहेर देखील बनवूया रील्स आज. बाहेरच्या आयडियाला फॉलो करा, बाहेरचे इथं आयडिया तुम्ही नक्कीच फॉलो करा. खोनीवर आलोय आणि इकडे बघा समोर बस चालली आणि त्याच्यावर एकदम सुंदर लाईन लिहिली देखील. म्हणजे आमचा प्लॅन नव्हता कुठे जाण्याचा, आता आलो इकडे अंबरनाथमध्ये आलोय, कारण की कुठे जायचं होतं ना कोणालाच माहित नव्हता. तर आता अंबरनाथमध्ये आलो देखील, कारण की इथे शिवमंदिर आहे ना तो प्राचीन काळांचा, प्राचीन काळांचाच ना. तर बघा आलो इथे आणि अंबरनाथमध्ये आलो शिवमंदिराजवळ. इकडे बघा मस्त असा प्राचीन असा मंदिर आहे देखील महादेवांचा, सर्व दगडाचं कोरीवकाम वगैरे तुम्हाला दाखवतो आतून. नमः शिवाय. एक नंबर दर्शन झाला, तेवढी गर्दी नव्हती काहीच. आणि कुठे बी गेलो ना आम्ही, आमच्या बायांचं वगैरे फोटो सेशन चालू असतं, कारण की आलोय मंदिरावर दर्शन घेण्यासाठी.
मग
आणि आता फोटो वगैरे काढतात देखील, एक नंबर फोटो वगैरे काढले, फोटो काढतात.
फोटो नको करायला, फोटो नव्हतं गेम आहे अगली.
मग इकडे मागे रील वगैरे शूट चालू, इकडे मागे रील काढतात देखील ना बाया. आपण कधी रील काढायच्या आताच.
आता यो
मला एक समजत नाही का सर्व पोरं वगैरे ते महादेवाच्या दर्शनासाठी येतात का फोटो रील काढण्यात येते?
आपण काय झाले नक्की
आपण ब्लॉग काढण्यासाठी. <laughs>
कैसे कैसे लोग रहते हैं यार यहाँ पर।
बाईची पोच बघा आता इकडे बघा
सौर्य तिकून गार चल.
ना, हर्ष भाई आपला कॅमेरामॅन, कधी बी ना हर्ष भाई आपला कॅमेरामॅन असतो. आणि इकडे बघा अँगल. <laughs> झाला आमचं दर्शन, आता चाललोय रील शूट करायला, कारण की त्यासाठी आम्ही आलेलो. आणि काय प्लॅन नव्हतं म्हणजे दर्शन घ्यायला यायचा, अचानक आलेलो, कारण की इकडे आलेलो ना या साईडला, तर म्हटलं चला जाऊया आता दर्शन घेऊन येऊया, कारण की किती दिवस झाले महादेवाचं दर्शन पण नव्हतं घेतला. दर्शन झालं, आता रील वगैरे काढू. तर आता आले कोले गावात आणि इकडे बघा कोल्यावर चायनीज वगैरे खायला, कारण खूप जास्त आमच्या भावांना भूक लागली ना.
चला तर चायनीज वगैरे खाऊन घेऊया. चायनीज वगैरे खाऊन झाला देखील, चाललो आता घरी. आणि रील पण शूट केला, जास्त तुम्हाला दाखवायला नाही भेटला, रील वगैरे शूट केला देखील. आणि जाऊया घरी आणि घरी काय काय तुम्हाला दाखवते देखील. तर आता जस्ट घरी आलो आम्ही आणि हर्ष, भाया, सौरभ यांना घरी देखील सोडला. आम्ही रील काढायला गेलेलो आणि तुम्ही माझ्या रील बघितलं असेल देखील. जर तुम्ही मला अजून पण इंस्टाग्रामला फॉलो नसेल केलं ना तर पटकन जा आणि इंस्टाग्रामला मला सर्वांनी फॉलो देखील करा. आणि आम्ही गेलेलो अंबरनाथला, म्हणजे अंबरनाथला शिव मंदिर आहे ना, तिथे गेलो दर्शन घेण्यासाठी आणि दर्शन वगैरे एक नंबर झाला आमचा. आणि आता जस्ट घरी आलो देखील. घरी तर आलो मी आणि पुन्हा एकदा रेडी झालो, कारण की आपल्याला जायचं आहे थोडं बाहेर, म्हणजे बाहेर नाही, आपल्या गावातच जायचं आहे. शाळेचं ॲन्युअल डे फंक्शन देखील आहे, म्हणजे ॲन्युअल डे देखील आहे. आणि ना गॅदरिंगचं आयोजन वगैरे केले, म्हणजे आपले सर्व गावातील पोरं आहेत ना, सर्व गॅदरिंग वगैरे फुल जास्त डान्स वगैरे होईल देखील. आणि मला तर वाटतं ना गॅदरिंग तर म्हणजे होऊन कधी स्टार्ट झालं आहे, थोड्याच वेळात गॅदरिंग संपेल. तर आता त्याला गॅदरिंग बघायला आपल्याच इंग्लिश स्कूलवर, तर चला आता जाऊया आणि गॅदरिंगमध्ये काय काय धमाल होते ना ते तुम्हाला दाखवते ब्लॉगमध्ये. तर आता आलं आमच्या गावात, कारण की आमच्या गावात गॅदरिंगचं आयोजन केलं देखील आणि मस्त एकदम पोरं आहेत ना, डान्स एक नंबर आहे देखील. आपल्यासोबत ते भाविक आणि सुनील वगैरे आहेत नक्कीच.
हॅलो.
आणि बालासोबत आहेत, बाला हायकर आहे. वा वा वा. मला आता डान्स दाखवतोय, कारण की आपलीच स्कूलची, म्हणजे आपल्या गावातील स्कूल आहे ना, तिथेच आपल्या गावातले पोरं आहेत आणि एक नंबर सर्व डान्स करतात. थोडंसं लेट आलो मी आणि तुम्हाला डान्स दाखवतोय. अर्धे संपले देखील, तरी अजून 10 गाणे आहेत ते तुम्हाला दाखवतोय, तुम्ही बघत राहा, बघत राहा.
हा, नक्कीच बघत राहा.
आणि डीजे आपले भाविक संच आहेत, एक नंबर डीजे आहेत, ते त्याचं प्रमोशन करू आपण.
Thank you brother. आणि आपल्या भावाच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. खूप जण व्हिडिओ बघतात पण सबस्क्राईब करत नाही.
नक्कीच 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 नक्कीच
सबस्क्राईब करायला पैसे तर लागत नाही, सो करा.
नक्कीच करा. ये हायकर आहे.
मी तुझी शांत विजय होता.
वा वा, thank you thank you. Guys इकडे बघा, इकडे आपले डान्स चालू आहेत ना, आणि इकडे आपले भाविकांचे डीजे आहेत. इकडे बघा आपले भाविकांचे डीजे आहेत देखील. इकडे बघा, जर कोणाला पाहिजे असेल ना डीजे, तुम्ही दादाला डीएम करा, डीजे दिनेश दादा नक्कीच. आणि आपले डीजे वाले
नक्कीच तुम्हाला डीजे पाहिजे असेल तर नक्कीच कॉन्टॅक्ट करा. तुमचाच भाऊ आहे, फुल रेट वगैरे कम करून देणार तुम्हाला.
नक्कीच नक्कीच
आणि आपल्या आकाश भाऊच्या चॅनल नक्कीच सबस्क्राईब करा. Thank you.
नक्कीच. आणि डीजे पाहिजे असेल ना बिंदास आपल्या बाईकला कॉल करा.
नक्कीच नक्कीच बिंदास.
इथे तुम्ही खालती नंबर देतो बाईकचं, एक नंबर डीजे. आणि आपल्या दीप वगैरे आहेत सर्व. आणि आता डान्स बघा यांचा. बाई तुम्हाला ऑल the best. हा मागे बसून डान्स बघत होते ना, तर आता त्यांना माहिती आहे वाकल्यांचा ब्लॉगर आले म्हणून आम्हाला फ्रंट सीट दिली डायरेक्ट. नाही VIP seat, VIP seat दिले.
बरोबर आहे.
त्यांना माहिती आहे ब्लॉगर आहे वाकल्यांचा, त्यांना थोडीशी रिस्पेक्ट पाहिजे म्हणून फ्रंट सीट. चला एन्जॉय.
जी हाँ, मैं हूँ व्हाट्सएप। पूरी दुनिया मेरे गिरफ्त में है। बच्चा, बूढ़ा या जवान, सब दीवाने हैं मेरे।
गूगल, गूगल नाम है मेरा। मैं वो भी जानता हूँ जो तुम्हारा भगवान भी नहीं जानता। फेक वर्ल्ड का बादशाह हूं मैं, बादशाह।
इस नाचीज को टिकटॉक कहते हैं। नेता, अभिनेता, खिलाड़ी, बच्चा, कोई मेरे आगे टिक नहीं सकता।
रील्स.
मैं इंस्टाग्राम हूँ। मैंने सबको पागल करके रखा है, स्पेशली उन युवाओं को, उसको, उसको और इसको भी। और मुझे तो आप लोग जानते ही हो, मैं हूँ फेसबुक। मुझसे ही तो ये सोशल मीडिया का दौर शुरू हुआ है।
जग सुना सुना लागे, जग सुना सुना लागे, कोई रहे ना जब अपना।
आलं घरी आणि गॅदरिंग बघायला गेलो. म्हणजे आपल्या गावात annual function डे होता काहीतरी, म्हणजे ॲन्युअल डे होता आणि एक नंबर मजा आली. गॅदरिंग वगैरे खूपच जास्त बघितली, एवढी नाही बघायला भेटली. मोजून काहीतरी 10 काहीतरी गाणी बाकी होती मी जायला. गॅदरिंग आपली किती माहिती आहे का? मला वाटतं गॅदरिंग 7:30 का 8 वाजता स्टार्ट झालेली. मला थोडा लेट समजलं ना, मी तिथे 9 वाजता गेलो आणि जास्त नाही, मस्त डान्स वगैरे सर्व पोरं एक नंबर केला देखील. आणि आपल्या गावातील सर्व आपले भाऊ वगैरे होते, एक नंबर सर्व डान्स केला. आणि हा व्लॉग इथेच एंड करतो. जर तुम्हाला हा व्लॉग आवडला असेल तर माझ्या चॅनलला लाईक, कमेंट, शेअर आणि सबस्क्राईब करा. चला बाय बाय, भेटूया आता पुढच्या व्लॉगमध्ये. Bye bye.